नमस्कार, secret chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप छान पद्धतीने हे असे कैरीचे असे खूप टेस्टी आणि चवदार असे कैरीचा असा चटपटीत पदार्थ तयार करून दाखवणार आहे, जे तो आपल्याला विकत भेटतात दुकानात वगैरे, पण घरची चव आहे खूपच ऑसम आणि वेगळी असते. आणि ते पण बिना साखरेचे करणार आहे आणि ते पण गोड करणार आहे. तर बिना साखरेचे आणि गोड कसे करता आहे ते तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि आवडलं तर लाईक करा. आता ही रेसिपी आपल्याला कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यामध्ये आपण अशा एअरटाईट कंटेनरमध्ये कसं ठेवायचं, काय ठेवायचं ते देखील तुम्हाला कसं सांगणार आहे मी सगळं सगळं काही प्रोसेस. तर रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता ही रेसिपी कशी करायची ते आपण बघणार आहोत. नमस्कार, secret chef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने एकदम गर्मीमध्ये शरीराला थंड देणारी अशी रेसिपी करणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी असे 7-8 कैऱ्या घेतलेल्या आहेत, ज्या छोट्या छोट्या आहेत. तर त्याच्यामध्ये कैरी खूप, त्याची जी कोय आहे ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळं मग मी थोडेसे जास्तच कैऱ्या घेतल्या आहे. त्याचा गर काही जास्त निघणार नाही आहे. आता मी या सगळ्या कैऱ्यांचं साल्ट असं काढून घेतले आहे. एक कैरी बाकी आहे, ती पण काढून घेणार आहे. आता हे साल्ट काढल्यानंतर मी याचा गर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मी एका प्लेटमध्ये गर काढते. हे पहा, तर पाहू शकता तुम्ही, आपण सगळ्या कैरीचं असं गर काढलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये काढणार आहोत. ही जी रेसिपी करणार आहोत ही आपण एकदम गर्मीमध्ये शरीराला खूप थंडावा देईल, एकदम शरीर असं थंड राहील, उन्हाळ्यातली हीट शरीरातली कमी होईल. त्यामुळे हे आपण उन्हाळ्यामध्ये तर नक्कीच खाऊ शकतो आणि खूप चटपटीत आहे. आपण कधीही खाऊ शकतो येता जाता. त्यासाठी आपण ही रेसिपी करणार आहोत. आता हे मी पूर्ण असं मिक्सरमध्ये एकदम बारीक करते, एकदम फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. तर मी हे सगळं मिक्सरमध्ये एका भांड्यात बारीक करते. हे पण पाहू शकता तुम्ही, आपण सगळं मिक्सर डब्यात भरलेलं आहे. हे पण पूर्ण असं बिलकुल पाणी न टाकता काढायचं आहे आणि फाईन पेस्ट तयार करायची आहे. शक्यतो पाणी टाकायचंच नाही, पण नसेल निघत तर थोडंसं 2 चमचे, छोटा 2 चमचे जर पाणी टाकलं तरी चालेल. आता मी बारीक फाईन पेस्ट काढून दाखवते तुम्हाला. तर हे पहा किती छान फाईन पेस्ट झालेली आहे, एकदम अशी बारीकशी, अशीच बारीक पूर्ण करायची आहे आपल्याला. आता पुढची स्टेप सांगते मी तुम्हाला. पाहू शकता तुम्ही आपली पुढची स्टेप जी आहे, आपण एक बाउल घेतलेला आहे. एका बाउलमध्ये आपण अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे आपलं. त्यानंतर एकदम थोडंसं असं मिरे पावडर घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण थोडासा काळा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अगदी थोडंसं असं लाल मिरची पावडर घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घेतला आहे. आता याला आपण छानपैकी मिक्स करूया. मी थोडासा पुदिना पण घेतलेला आहे, तर ते काय करू आपण, ते पण थोडंसं याच्यात टाकणार आहोत आपण. आता याला मस्तपैकी असं मिक्स करून हे मिक्सर बाजूला ठेवूया.
आता पुढची स्टेप सांगते. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आपण शेगडीवर. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं असं डालडा टाकू, जेणेकरून आपल्या मिठाईला थोडीशी शाईन आणि थोडंसं असं स्मूथ चवीमध्ये खायला पण एकदम छान लागतं. हे जे आपण मिक्सरमध्ये काढलेलं होतं आंब्याचं बारीक प्युरी, हे पूर्ण याच्यात टाकून द्यायचे आहे. याच्यामध्ये शक्यतो बघायचं काही राहिलेलं आहे का बारीक, थोडंसं जाडसर असं आंब्याचं काही फोड राहिली तर होणार काहीच नाही, फक्त आपल्याला काढून बाजूला ठेवावं लागेल तिला. याला चांगल्यापैकी हलवून घेऊया आपण, जळू द्यायचं नाही याला. चांगलं लगातार हलवून घ्यायचं आहे आणि आपल्या याच्यातलं पाणी कमी करायचं आहे. तर आपली ही रेसिपी खूप म्हणजे विदाऊट शुगर आहे. बाहेर दुकानात जे भेटतात आपल्याला मार्केटमध्ये जे खायला आंब्याचं तेच आहे. हे लगातार असं हलवायचं आहे, जेणेकरून ते खाली जळायला पण नाही पाहिजे आणि त्यातलं मॉइश्चर पण पाणी पण कमी झालं पाहिजे. हे पाहता पाहू शकता याच्यातलं बरंचसं असं हे कमी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे मसाले तयार करून ठेवलेले होते हे सगळे आपण याच्यात टाकणार आहोत. आता याला मस्तपैकी हलवून घेऊया. एकदम असं चटपटीत सुगंध येत आहे, खूप छान. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि त्यांना शेअर देखील करा. तुम्हाला करा सबस्क्राईब करा म्हणलं तरी तुम्ही सबस्क्राईब करत नाहीत. जर तुम्हाला खरंच छान वाटली असेल ही रेसिपी तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.
आता काय करणार आहे आपण, याच्यामध्ये थोडासा गूळ टाकणार आहे. जेवढा आपलं गर होता त्याच्या 1.5 पट आपण गूळ टाकणार आहे. आता मी गूळ टाकलेला आहे, बघा कसं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता याला हे थोडंसं पातळ झालेलं आहे, तर याला आता चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तुम्ही त्याचा रंग कसा झालेला आहे, एकदम डार्क असं. याच्यात वाटलं तर तुम्ही हिरवा रंगही टाकू शकता, मी काही टाकलेला नाही, जो नॅचरल आहे तोच ठेवलेला आहे.
हे पाहता पाहू शकता तुम्ही आपलं मिक्सचर कसं मस्त शिजत आहे आणि कोणत्या स्टेपपर्यंत शिजू द्यायचं आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे.
पहा तुम्ही कसं होतंय त्याचा रंग.
आता हे पहा, मी एकदम थोडंसं असं हिंग टाकत आहे. हिंगाने चव खूप छान येते. थोडंसं हिंग पावडर टाकलं. त्यानंतर तुम्हाला मी जे 10-12 पत्ते दाखवलेले होते पुदिनाचे, तर ते पण टाकून देणार आहे मी. आणि त्याला मस्तपैकी हलवून घेऊया, जेणेकरून शेवटच्या स्टेपवर हे पत्ते पण शिजून जातील आणि दिसणार पण नाही खाते वेळेस. बघू शकता तुम्ही खूप छान शिजत आहे. आपलं गूळ एकदम मस्त कॅरमलाइज होत आहे, त्याला मस्त कलर येत आहे आणि सुगंध तर इतकाच सुंदर येत आहे, एकदम चटपटीत. घरची वस्तू जी बनवली ती एकदम चटपटीतच बनते कधी पण, त्याच्यामुळे घरचं जेवण सगळ्यात उत्तम.
आपल्याला साखरेचं बनवायचं नव्हतं म्हणून आपण त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यामुळे काय होतं, ते शरीरासाठी खूप उत्तम आहे गूळ. साखर ही शरीरासाठी चांगली नसते, त्याच्यामुळे शक्यतो साखर कमी प्रमाणातच वापरायची होईल. आता याला शिजू देऊया आपण. हे पहा, पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी कशी शिजायची आहे. तर हे पहा, आपण एक चमचा जरी यामध्ये टाकला तर सगळ्या चमच्यासोबत सगळं सगळं हलत आहे, जेणेकरून हे आपलं शिजलंय असं त्याचा संकेत आहे. आता आपण एका प्लेटवर याला काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही, थोडंसं हलवायला लागलं की सगळंच हलत आहे ते, म्हणजे हे पूर्णपणे शिजलेलं आहे. स्टेपवर आपण काय करूया, प्लेटीला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल तूप तुम्हाला जे वाटेल ते लावून घेऊया, कारण त्याच्यामध्ये जे गुळ आहे ते गुळ याला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. याला आता छानपैकी थंड होऊ देऊया आपण, जेणेकरून नंतर आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहेत. याच्या हे आता पाहू शकता तुम्ही, मी एक जवळपास 2 चमचे अशी साखर घेतलेली आहे. ती आता आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया, बारीक पीठ करूया त्याचं. एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण पिठी साखर. पाहू शकता तुम्ही, या साखरेमध्ये आपण थोडासा असा फूड कलर टाकणार आहोत हिरवा, जेणेकरून दिसायला पण छान दिसतील ते. मस्तपैकी त्याला आता हे करून घेऊ, हलवून घेऊया आपण. हे पहा, तर हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे मी. आता आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण हे करून घेणार आहोत गोल गोल अशा गोळ्या, आणि हे या कटोऱ्यात असं टाकून देणार आहोत. अशा पद्धतीने आपण सगळं करून घ्यायचं आहे. हे पहा, तर पाहू शकता तुम्ही किती छान पद्धतीने असे आपले खूप छान अशा गोळ्या तयार झालेल्या आहेत आणि खायला पण इतका चविष्ट आणि चवदार लागत आहेत.
तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे आपले खूप छान असे कैरीचं चटपटीत असा पदार्थ तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या चॅनलची रेसिपी जर आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. मी एक अशी खाऊन दाखवते. इतकी छान आणि चटपटीत झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि अशा एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही असं याच्यामध्ये तुम्ही पॅक करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा खाऊ शकता तुम्ही. हे खाण्यासाठी इतकीच टेस्टी आणि चवदार आहे आणि गरमीच्या दिवसात तुमच्या शरीराची गरमी पण सुद्धा कमी करणार आहे. तर पुढील रेसिपीला भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय.